तुम्हाला असं वाटतं विधानसभेमध्ये हाणामाऱ्या होऊ शकतात, अंगावर धावून जाणं हे सगळे प्रकार होऊ शकतात आता, आणि हे वीस आमदारांचं बळ कमी पडेल असं वाटतंय तुम्हाला शिवसेनेच्या?
बघा, संसदीय रीतीने बघितलं तर हे वीस पुरून उरतील. कदापि न व्हावे एक रूप मराठी माणसा शाप तुला. त्या शाप आता मोडीस काढण्याची जबाबदारी आपल्या सर्व Marathi बांधवांची आहे. आणि मी तर मानतो जो इथे जन्माला आलाय तो Marathi. आकडेवारीप्रमाणे सांगतो तर मुंबईत अडतीस टक्के Marathi बांधव आहेत, सतरा टक्के उत्तर भारतीय आहेत, पंधरा टक्के गुजराती आहेत, नऊ टक्के साऊथ इंडियन आहेत. ह्या सगळ्यांचा आकडा बघितला तर अडतीसच्या वरती जातो. Marathi बांधव हा सगळ्यांना मतदान करतो, कारण हा पुरोगामी विचाराचा Marathi बांधव आहे. परप्रांतीय जास्त आहेत, त्या ठिकाणी ते Marathi विचारधारा मांडणारा उमेदवाराला मग कुठलाही पक्ष असो त्याला ते मतदान नाही करत, नाही करत आणि नाही करत. ही जी मुंबईची जो एकोपा आहे हा कुठेतरी येणारा भविष्यासाठी एक धोक्याची घंटा आहे, ही शक्यता नाकारता येत नाही. ए प्लस हा त्यांचा स्वप्न होता, तो कितपर्यंत परिपूर्ण झाला आहे ते त्यांना माहीत आणि लोकांना माहीत. त्या बाबतीत मी जास्त खोलवर नाही बोलणार.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका झाल्या, महायुतीला भरघोस मतदान झालं आणि जवळपास बरेचसे आमदार त्यांचे निवडून आले आणि आता सत्ता स्थापनेकडे ही महायुती चाललेली आहे. हे सर्व होत असताना मुख्यमंत्री कोण, एकनाथ शिंदे आणि भाजप यांच्यामध्ये ताणाताणी झालेली आहे. या सर्व विषय असताना परंतु या ठिकाणी हे सर्व चालू असताना मध्येच काही नाराजी उडाली आहे. ई व्ही एम मशीनचा घोटाळा झाला आहे, मतदान चुकीचं झालेलं आहे, मतदानामध्ये घोळ झालेला आहे, असे अनेक आरोप बाहेर येत आहेत. काय खरं काय खोटं हे चौकशीनंतर सा समोरच येईल, परंतु ह्या संपूर्ण विषयाची चर्चा घेऊन आम्ही आपल्यापर्यंत आलेलो आहोत. आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते दिनेशजी वाघेला आहेत, वरळीत राहणारे एक अभ्यासू व्यक्तिमत्व अशी त्यांची ओळख आहे या विभागामध्ये. वाघेला साहेब, स्वागत आहे. विषय सर्व तुम्हाला माहिती आहे, करंट अफेअर्स आहेत, राजकारणातल्या घडामोडी तुम्हाला माहिती आहेत. काय सांगताय, कसं बघताय ह्या महाराष्ट्राच्या ह्या पॉलिटिक्सकडे तुम्ही?
एकंदरीत आपण जो ई व्ही एमचा विषय काढला, ई व्ही एमचा घोटाळा आहे का नाही ते आपण सांगू शकत नाही, पण घोटाळा आहे ही शक्यता नाकारू शकत नाही. एक दहिसरमध्ये एम एन एसचे उमेदवार आहेत, ते म्हणतात माझ्या घरात चार मतं आहेत आणि माझ्या बूथमध्ये मला दोनच मतं दाखवत आहेत. एका ठिकाणावरून असं बातमी आली संभाषणाला तर माझ्या गावामध्ये चौदाशे मतं आहेत आणि एखाद्या पक्षाला भाजपला एकवीसशे मतं मिळालेत. तर ह्या जे काही बातम्या येत आहेत त्यामुळे संशय येणं हे स्वाभाविक आहे.
ई व्ही एममध्ये घोटाळा आहे ही शक्यता आपण नाकारू शकत नाही.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
आता हे निकाल लागलेत महायुतीच्या बाजूने, विरोधी पक्ष नेता हो होण्याचे पण त्या ठिकाणी पण काही तांत्रिक अडचणी निर्माण झाल्या आहेत, संविधानात्मक ते प्रॉब्लेम झालेत. कसं चालेल आता? आता देश किंवा राज्य हे हुकुमशाहीकडे जाणार आहे अशा चर्चा चालू झालेल्या आहेत, काय सांगताय?
ॲक्च्युली बघा, ही आपली लोकशाही आहे. आपण जर भारताचा इतिहास पाहिला तर पंडित जवाहरलाल नेहरूजी ज्यावेळी पंतप्रधान होते त्यावेळी त्यांचे कट्टर विरोधक समाजवादी विचारधाराचे राम मनोहर लोहियाजी, तर ते राम मनोहर लोहियासमोर उमेदवार उभा ठेवत नव्हते. कारण आणि ते स्पष्टीकरण असं द्यायचे की नाही, विरोध पक्षाचा सत्ताधाऱ्यांवरती अंकुश असला पाहिजे. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये इंदिरा गांधी यांची हत्यानंतर राजीव गांधीजींना चारशे आणि सहा सीट मिळाले होते लोकसभेत. त्यावेळी अटल बिहारी वाजपेयीजी आणि लालकृष्ण अडवाणीजी हे दोघेच भाजपचे होते. कदाचित अडवाणी साहेब पण नव्हते, पण एच एम पटेल किंवा कोणतरी होते बहुतेक. पण त्या काळात पण त्यांनी स वाजपेयीजींचा तेवढाच सन्मान राजीवजींनी राखला. तर जी भारताची लोकशाही परंपरा आहे त्याचा आदर करून जो मोठा पक्ष आहे शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे जे गटनेते आहेत, कालच ज्यांची घोषणा झाली आहे आपले भास्करराव जाधव, तर मला वाटते त्यांना विरोधी पक्ष नेतेपद यांनी ब दिलं पाहिजे. एक स्पोर्ट्समॅन स्पिरिट असणे आवश्यक आहे आणि ती महाराष्ट्राची विशेषतः संस्कृती आहे.
हे सर्व असताना या ठिकाणी त्यांना सदस्य कमी आहेत आमदारकीसाठी, म्हणजे विरोधी पक्षाकडे आपलं संख्याबळ कमी आहे. हे सर्व काय वाटतं तुम्हाला? हे सत्ताधारी आता जे बसणार आहेत ह्या विरोधा विरोधी पक्ष नेत्याला मान्य करून घेतील का, त्या पद्धतीने चॅलेंज करतील, संविधानात्मक नाही आहे किंवा काय, कसं वाटतंय तुम्हाला? कायदेशीररित्या कसं वाटतंय, काय म्हणणं आहे तुमचं?
बघा, मी मगाशीच सांगितलं का एक कायदा आणि एक आपली मानसिक विचारधारा, संस्कृती ह्याचा विचार केला तर विरोधी पक्ष नेतेपद दिला पाहिजे आणि नाही दिला तर जास्त फरक नाही पडत. कारण मी आपल्याला एक उदाहरण देतो. शरदचंद्रजी पवारसाहेब ज्यावेळी राज्याचे मुख्यमंत्री होते त्यावेळी छगनरावजी भुजबळ साहेब हे शिवसेनेचे एकमेव आमदार होते. पण एका आमदाराने बी त्यावेळी सभागृह ते दणाणून सोडायचे. आणि इथे बी जे वीस निवडून आलेले आहेत ते अभ्यासू आहेत. उद्धव भास्करराव जाधव स्वतः आहेत, आदित्य ठाकरेजींकडे पण एक अनुभव आहे, दिलीपरावजी सोपल आहेत, किशोर पाटीलजी आहेत, नितीन देशमुख साहेब आहेत. म्हणजे हे पण पुरून उठतील. फरक एवढा आहे का तिथे शारीरिक दबाव आणणारे जे भाजपमधले काही हौ नवशे आहेत, काय तरुण, त्यांच्यावरती त्या सिनियर लोक कुठल्या प्रकारे अंकुश ठेवतात का जेणेकरून आपण टी व्हीमध्ये बघताना असं वाटू नये काय फ्रीस्टाईल कुस्ती करतायत. ही त्यांना कंट्रोलमध्ये ठेवण्याची जबाबदारी आता सत्ताधारी पक्षाची आहे.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
तुम्हाला असं वाटतं विधानसभेमध्ये हाणामाऱ्या होऊ शकतात, अंगावर धावून जाणं हे सगळे प्रकार होऊ शकतात आता, आणि हे वीस आमदारांचं बळ कमी पडेल असं वाटतंय तुम्हाला शिवसेनेच्या?
बघा, संसदीय रीतीने बघितलं तर हे वीस पुरून उरतील असा एन सी पी शरद शरदचंद्रजी पवारसाहेबांमध्ये जितेंद्र आव्हाड साहेब निवडून आले. कणखर आहे एकदम विषयामध्ये मांडणी करायला वगैरे. काँग्रेसमधले बी काही निवडून आहे, विश्वजित कदमजी आहेत, लातूरचे धीरज देशमुखजी आहेत, हे कमी पडणार नाही कुठे. परंतु मी जे सांगितलं का जी संस्कृती आता राडा संस्कृती महाराष्ट्रामध्ये काय जे राडा संस्कृतीवाले आमदार निवडून आलेत त्याला कंट्रोलमध्ये जर सत्ताधारी पक्षाने नाही ठेवला तर शेवटी नामुष्की त्याचीच होणार आणि हळूहळू लोकांचा लोकशाहीमधला विश्वास थोडा कमी होत जाणार.
काय वाटतं आता शिवसेना कोणाची हा प्रश्न जो होता आता ते दिसायला लागलं शिवसेना एकनाथ शिंदेंची. सं संभ्रम उडतो त्यावेळेला की ज्या वेळेला हे ई व्ही एम घोटाळा असे शब्द जेव्हा बाहेर येतात, यावरती काय सांगताय तुम्हाला? हा घोटाळा आहे की नाही हे आम्ही तर मान आम्ही बोलू शकत नाही किंवा आम्हाला ते सिद्ध होऊ शकत नाही, त्यासाठी लागतात पुरावे. तरी देखील हा ई व्ही एम घोटाळा ई व्ही एम घोटाळा विषय खूप चाललेला आहे, काय सांगताय?
ज्या रीतीने एक दोनशे पस्तीस एवढे जे आमदार निवडून आलेले आहेत महायुतीचे आणि ज्या पद्धतीने आले तर आम्ही ट्रेनमध्ये चर्चा ऐकतो, बसमध्ये चर्चा ऐकतो, लोकांशी संवाद ज्यावेळी होतो त्यावेळी ह्या गोष्टीबद्दल आश्चर्य हा बहुसंख्य मतदार करतोय. ह्याबद्दल आपण असं सांगू शकतो का ई व्ही एममध्ये समथिंग is there, काहीतरी आहे गडबड. आणि एकनाथ शिंदेजींच्या बाबतीत आपण सांगितलं का शिवसेना कोणाची, ज्यावेळी मी मगाशी उदाहरण दिलं होतं का पंडित जवाहरलाल नेहरूजींच्या वेळेला, इंद राहुल गा राजीव गांधीजींच्या वेळेला दोन खासदार होते, त्यावेळी हा प्रश्न कोणी उपस्थित केला नव्हता, जनसंघ कोणाची भाजप कोणाची. ठीक आहे, राजकारण आहे, हारजीत होत असते, लोकांच्या हृदयात काय आहे. ठीक आहे, एकनाथ शिंदेजींचे सत्तावन्न आमदार आले तर ते त्यांच्या करिश्माने आले, लाट तर भाजपची दिसली, काही मुद्दे होते, परसेप्शन तयार केले त्यांनी, लाडकी बहीण, कटेंगे तो बटेंगे, एक है तो सेफ है. म्हणजे हे मूलभूत जे आर एस एस विचारधारांनी ज्या रीतीने प्रोपागंडा झाला, प्रचार जो अंडर करंट राहिला, त्यामुळे मी असं नाही मानत का एकनाथ शिंदेजींची व्यक्तिगत ताकदवरती सत्तावन्न लोक निवडून आलेत, ही गोष्ट मी मानत नाही. आणि जो ठाकरे ब्रँड आहे हा महाराष्ट्रात कधीही न थक संपणारा ब्रँड आहे. ही येणारा भविष्य आपल्याला दाखवून देईल.
दोन ठाकरे ब्रँड आहेत ना महाराष्ट्रामध्ये, मग दोन ठाकरे ब्रँड वेगवेगळे लढतात, त्याच्यामुळे ठाकरे ब्रँडचंच नुकसान होतं आहे असं नाही वाटत तुम्हाला? महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या ह्या दोन वेगवेगळ्या संघटना, दोन वेगवेगळे पक्ष असल्यामुळे महारा महाराष्ट्रीयन मतं ही कुठेतरी डिवाईड होत आहेत, कुठेतरी असं वाटत नाही तुम्हाला? त्याच्यामुळे ठाकरे ब्रँड संपुष्टात येत चाललं आहे किंवा कुठेतरी त्यांचं बॅकफुटला येत चाललं आहे असं वाटत नाही तुम्हाला?
बघा, शेवटी काय माहीत आहे, उद्धवजी ठाकरे साहेब शिवसेना यू बी टी चालवतात, आदरणीय राजसाहेब ठाकरे हे मनसे चालवतात. दोघांचा राजकीय एजेंडा आहे, राजकीय पक्ष आहे. परंतु जर मी एक नागरिक म्हणून, आणि मी जरी माझी मातृभाषा गुजराती असली तरी मी जन्म या मुंबईतमध्ये घेतला आहे, म्हणजे माझा जे काय ऋण आहे ते Marathi माणसांचं ऋण आहे, त्यांच्यामुळे आज आम्ही या परिस्थितीत पोहोचलो. मला असं वाटते का उद्धवजी ठाकरे किंवा राजसाहेब ठाकरे यांनी राजकीय तडजोडीचा आणि राजकीय गणिताचा विचार न करता Marathi माणसाची सामाजिक बांधिलकी आहे त्यासाठी त्यांनी एकत्रित यायला पाहिजे किंवा त्यांनी प्रयत्न केले पाहिजे मनापासून. राजकारण आपल्या ठिकाणी आहे. एकच सोपं उदाहरण देतो. मुंबईची जर सामाजिक परिस्थिती पाहिली, मी एक आकडेवारीप्रमाणे सांगतो, तर मुंबईत अडतीस टक्के Marathi बांधव आहेत, सतरा टक्के उत्तर भारतीय आहेत, पंधरा टक्के गुजराती आहेत, नऊ टक्के साऊथ इंडियन आहेत. ह्या सगळ्यांचा आकडा बघितला तर अडतीसच्या वरती जातो. Marathi बांधव हा सगळ्यांना मतदान करतो, कारण हा पुरोगामी विचाराचा Marathi बांधव आहे. तो सूडबुद्धीने नाही वागत, तो मनाचा खूप मोठा आहे. म्हणजे त्यांनी परप्रांतीयाला पण ते ॲक्सेप्ट करा, पण ज्या ठिकाणी परप्रांतीय जास्त आहेत त्या ठिकाणी ते Marathi विचारधारा मांडणारा उमेदवाराला, मग कुठलाही पक्ष असो, त्याला ते मतदान नाही करत, नाही करत आणि नाही करत. ही जी मुंबईची जो एकोपा आहे हा कुठेतरी येणारा भविष्यासाठी एक धोक्याची घंटा आहे, ही शक्यता नाकारता येत नाही. Marathi बांधवांनी एक सामाजिक दृष्टिकोनातनं फक्त त्यांचा हे दोन्ही भावांचाच फक्त क जबाबदारी नाही आहे, आपले साहित्यकार आहेत, आपली मीडिया आहे. आपण दुसऱ्या राज्यामध्ये जर गेलो, मी फिरलेलो आहे दुसऱ्या राज्यामध्ये, पण तिथे त्याची मीडिया जी आहे ते त्यांची राज्याची अस्मितावरती जास्त जोर देते. मग ते बंगाल असो, तामिळनाडू असो, कर्नाटक असो किंवा आंध्र प्रदेश असो, ते त्यांची अस्मिता. पण इथे आपण एवढा मोठे मनाने आणि याने दाखवतो जणू काय Marathi मनुष्य हा नुसतं त्याग करण्यासाठी इथे राहिलेला आहे. ही एक शोकांतिका आहे आणि हा शिवाजी महाराजच्या काळापासूनच हा इतिहास चालू आहे. त्यावेळी पण छत्रपती शिवाजी महाराजांना मराठीत लोक काही त्रास देत होते. संत रामदास स्वामी यांनी एक शब्द सांगितले होते, मी कुठेतरी एका पुस्तकामध्ये वाचलेला आहे, कदापि न व्हावे एक रूप Marathi माणसा शाप तुला. त्या शाप आता मोडीस काढण्याची जबाबदारी आपल्या सर्व Marathi बांधवांची आहे. आणि मी तर मानतो जो इथे जन्माला आलाय तो Marathi.
आता
नाही, Marathi माणसाच्या मतांना डिवाइड करण्यासाठी हे नेते कारणीभूत आहेत नाही वाटत तुम्हाला? शरद पवार, अजित भाऊ, अजित अजितदादा पवार वेगवेगळे पक्ष चालवायला लागले, मतं पुन्हा डिवाइड झाली. आता मगाशी दोन ठाकरे ब्रँडची गोष्ट केली आपण, तिथे तसं झालं आहे आणि अशी अनेक उदाहरणं आहेत. शेवटी कसं आहे की नेत्याचे फॉलोअर्स आहेत, ते ते त्या त्या नेत्याला फॉलो करतात, त्याच्यामुळेच ही Marathi मतं डिवाइड झालीत वगैरे, हा सगळा विषय झालेलाच आहे ना. काय सांगता आता?
फक्त अजितदादा पवार किंवा शरदचंद्रजी पवार का भाजपचं नाव का घेऊ नये?
घ्या ना तुम्ही.
भाजप मोठा पक्ष आहे ना, भाजपला चोवीस टक्के मतं लोकसभेत पण मिळाली होती. मग भाजपचा नेता ज्यावेळी इथला व्यवसाय, महाराष्ट्रात येणारे प्रकल्प, औद्योगिक प्रकल्प ज्यावेळी गुजरातमध्ये जातात त्यावेळी भाजपमधले Marathi नेते का गप्प बसतात? आणि सोपं आहे, मी तर बऱ्याचशा गुजराती बांधवांशी बोलताना बोललो का एक पाच मिनटं डोळे बंद करून विचार करा, इथे व्यवसाय कोण करतो मुंबईत? गुजराती बांधव महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त. आणि इथला गुजराती बांधवांकडे येणारा जो व्यवसाय आहे तो व्यवसाय गुजरातमधला गुजराती बांधवांना डायव्हर्ट करण्यात येतो. तर त्यावेळी ही सगळ्यांची जबाबदारी आहे ना, ही फक्त काय ठाकरे बंधूंची किंवा पवार कुटुंबाची जबाबदारी नाही आहे, ही जबाबदारी भाजपची पण आहे. आणि मला तर वाटते त्यांची सर्वात जास्त जबाबदारी आहे. त्यांची लॉयल्टी कोणातर्फे आहे? महाराष्ट्रातर्फे आहे का राष्ट्रीय नेतृत्वातर्फे आहे? आणि एक गणित तुम्हाला सांगतो, दोनशे अठ्ठ्याऐंशी सीट जी आहेत महाराष्ट्रामध्ये त्यापैकी चाळीस ते बेचाळीस मतदारसंघ विधानसभेमध्ये असे आहेत जिथे परप्रांतीय ठरवतात तो उमेदवार निवडून येतो. हे सुद्धा एक राजकीय समीकरणामधला मोठा फरक आहे. आणि मी मगाशी बोललो, Marathi बांधव इतरांना वोट देतील पण इतर Marathi बांधवाला मत का नाही देत?
वाघेलाजी, शेवटचा प्रश्न हा झाला. आपण संपूर्ण चर्चा केली ही महाराष्ट्र विधानसभेबद्दल, महाराष्ट्राच्या राजकारणाबद्दल. वरळी काय बोलते सांगा, आपण वरळीत राहतो, सांगा.
वरळीमध्ये आदरणीय श्री आदित्यजी ठाकरे साहेबांना पुन्हा एकदा संधी मिळाली आहे. त्यांना काय गोष्ट लक्षात आली असेल का आपण काय करायला पाहिजे होतं, आपण काय नाही करू शकलो, त्या सगळ्या दृष्टिकोनातनं ते विचार करून त्याच्यात सुधारणा करतील आणि लोकाभिमुख कार्यक्रम जास्त राबवतील, ही आमची त्यांच्याकडे एक अपेक्षा आहे. आणि त्यामध्ये त्यांना यश मिळो आणि वरळीचा एक कुठेतरी जो सामाजिक ढाचा आहे आणि जे वरळीला जे प्रगती हवी आहे ती प्रगती त्यांच्यामार्फत परिपूर्ण होत, तशी आपण अपेक्षासह त्यांना शुभेच्छा देतो.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
आपल्या विभागाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी सुधारणा काय केली पाहिजे असं तुम्हाला वाटतं? आताच तुम्ही बोलताना उल्लेख केला, आता त्यांनी सुधारणा केली पाहिजे, तुम्हाला काय वाटतं काय सुधारणा झाली पाहिजे त्यांच्यामध्ये?
सगळ्यात महत्त्वाचं जे आपल्याकडे स्लम एरिया आहे तिथे प्रति जसा प्रेमनगर, सिद्धार्थनगर म्हणा, मद्रासवाडी म्हणा, इथे मरियम्मा नगर, बरेचसे नगर जे आहेत, सिद्ध जिजामाता नगर, तिथला जो पुनर्वसनचा प्रकल्प आहे त्या पुनर्वसनचा प्रकल्प आम्ही ज्यावेळी म त्यावेळी असे फिरतो प्रेमनगरमध्ये बघितला तर चालायची जागा नाही. एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर त्याला चादरमध्ये गुंडाळून खाली आणतात रस्त्यावर आणि नंतर ते तेढे बांधण्यात येते. म्हणजे हे जे रखडलेले प्रकल्प आहेत ते पूर्ण करण्यासाठी त्यांनी प्राथमिकता दिली पाहिजे. ब्युटिफिकेशन तर होणार, ते कधी करू शकतो आपण? वीस
या ब्युटिफिकेशनवरून पण बऱ्याचदा टीका झाली. ब्युटिफिकेशन म्हणजेच रंगरंगोटी, डेकोरेशन हे नाही, सॉरी ए प्लस वरई, ए प्लस वरई म्हणजे डेकोरेशन नाही, अशी बरेचदा टीका होते आदित्यजींवरती. याच्यावरती काय सांगताय तुम्ही?
बघा, प्रत्येकातलं आपली काम करायची एक पद्धत असते. आता जो विरोध पक्ष आहे तो स्वाभाविक आहे टीका करणार. आता इथले इथे आदित्य जे आमदार आहेत तर जे राज्यकर्ते आहेत त्या लोकांनी टीका केली, म्हणजे राज्यकर्त्यांची पण जबाबदारी होती ना का त्यांचे कार्यकर्त्यांमार्फत काही कामं करून घेतले पाहिजे होते. आणि ए प्लस हा त्यांचा स्वप्न होता, तो कितपर्यंत परिपूर्ण झाला आहे ते त्यांना माहीत आणि लोकांना माहीत. त्या बाबतीत मी जास्त खोलवर नाही बोलणार.
हे दिनेशजी वाघेला होते. महाराष्ट्र विधानसभेच्या या निवडणुकीनंतरची ही एक त्यांची एक विशेष मुलाखत ठरते. वरई विधानसभेवरती देखील त्यांनी भाष्य केलेलं आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.